नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती दोन हजार पंचवीसकरिता सरळ सेवा पद्धतीची रिक्रुटमेंट संदर्भातची ॲडव्हर्टाइजमेंट कधीपर्यंत प्रसिद्ध होईल त्या रिगार्डिंग अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मंत्री मेघना बोर्डीकर यांनी रिक्त पदे भरण्यासंदर्भातचे अधिकृत निर्देश देखील या त्यांच्यामार्फत देण्यात आलेले आहे. रायगड अलिबाग या ठिकाणी सिव्हिलची पाहणी आढावा बैठक पार पडलेली आहे. या आढावा बैठकीदरम्यान त्यांनी रिक्त पदे भरण्याचे निर्देश जे आहे ते त्यांच्यामार्फत देण्यात आलेले आहे. पहा, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण व पाणीपुरवठा तसेच स्वच्छता विभाग, ऊर्जा, महिला व बालविकास तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सविस्तर प्रश्नांवरती या ठिकाणी आढावा बैठक जी आहे ते पार पडलेली आहे. या आढावा बैठकीदरम्यान त्यांनी जे काही रिक्त पदे आहेत ते लवकरात लवकर भरण्याचे त्यांच्यामार्फत या बैठकीमध्ये निर्देश जे आहे ते देण्यात आलेले आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांनी आरोग्य विभागातील जी काही रिक्त पदभरती आहे ती प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे त्यांच्यामार्फत जे आहे ते निर्देश जे आहे ते देण्यात आलेले आहे. या संदर्भात देखील पुढारी न्यूजपेपरमध्ये त्यांनी दखल घेतलेली आहे. तसेच इतरही न्यूजपेपरमध्ये या ठिकाणी त्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, लोकमत न्यूजपेपरमध्ये देखील या संदर्भात ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शंभर टक्के पदभरती आगामी काळामध्ये होणार आहे आणि त्या संदर्भातची लवकरात लवकर ऑफिशियल रिक्रुटमेंट संदर्भाची ॲडव्हर्टाइजमेंट देखील लवकरात लवकर प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे तुम्ही जो काही तुमचा जो अभ्यास असेल तो सुरळीतपणे कायम ठेवायचा आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, जे काही मागील जी काही अपडेट होती सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत शासनामार्फत आकृतीबंध, सुधारित आकृतीबंध रिक्त जागांचा जे काही तपशील आहे तो मागविण्यात आलेला होता. रिक्त जागा किती आहेत, किती जागा भरण्यात आलेली आहे, तर त्या रिगार्डिंग देखील आपण ती अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेतलेलं होतं आणि आढावा बैठकीचं आयोजन देखील करण्यात आलेलं होतं सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत. ठीक आहे, आणि ती बैठक देखील संपन्न झालेली आहे. त्या बैठकीमध्ये रिक्त जागांचा त तपशील शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. तर लवकरात लवकर आता जी काही पदभरती निघेल त्यामध्ये नंबर ऑफ जागा ह्या वॅकंट आहेत आणि त्या संदर्भात ऑफिशियली रिक्रुटमेंट संदर्भातची ॲडव्हर्टाइजमेंट आहे ते प्रसिद्ध झालेली दिसेल. ठीक आहे, जशी अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग आणि शल्य जिल्हा शल्य चिकित्सक यांनी आरोग्य विभागातील रिक्त पदे भरती प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी असे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी काही अपडेट होती सार्वजनिक आरोग्य विभागासंदर्भातची आरोग्य मंत्र्यांद्वारे जी काही निर्देश देण्यात आलेले आहे पदभरती संदर्भातचे ते आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे लवकरात लवकर जाहिरात ही तुम्हाला आलेली दिसणार आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती मी जे की तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड किंवा इतर पदभरती रिलेटेड, तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.